आज अ, शेतकऱ्यांवर जे अ, आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की अतिवृष्टीमुळे आज महाराष्ट्रातला पूर्ण शेतकरी कोलमडून पडलेला आहे. पन्नास टक्के हे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हावे आणि शेतकऱ्याला अ, पीक पीक विमाचा पीक विमा भेटावा, सरसकट कर्जमाफी व्हावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आम्ही आंदोलन अ, प्रत्येक ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि येत्या अकरा तारखेला अम, अ, ह्याच्यामध्ये अम, अ, आपल्याला येत्या अकरा तारखेला शिवसेनेचं अ, संभाजीनगरला खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन आम्ही करणार आहोत.
आता सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या ब- खात्यात डायरेक्ट पैसे आले पाहिजे, या प्रमुख मागण्यासाठी पीक विमा मिळाला पाहिजे, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने धरणे आंदोलन करत आहोत. येत्या अकरा तारखेला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे भव्य मोर्चा निघणार आहे. काल जी खोटी घोषणा फडणवीस सरकारनं केलेली आहे, शेतकऱ्याला दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर नरेगाचे चार चार वर्षाचे पैसे पहिलेच पेंडिंग आहेत आणि खोट्या काहीतरी आकडेवारीचा खेळ त्या ठिकाणी फडणवीसांनी केला केलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येत्या का दिवाळीच्या अगोदर अगोदर जर या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले नाही तर आम्ही यांना देशोधडीला लावले असे शांत बसणार नाही. आम्ही प्रत्येक कार्यालयाला टाळे ठोकू आणि याचे सर्वस्वी गंभीर परिणाम प्रशासनाला.